तरी थोडंसं छोटं मोठं सेलिब्रेशन करूया. आणि
अंजल मम्मी कुठे आहे हॅपी बर्थडे करायला? ओ हॅलो.
अरे बापरे, आणि ते काय
साडी कोण काढणार?
साडी है ना.
कोण?
चालू आहे ना व्हिडिओ व्हिडिओ.
कुंकू कुंकू हा.
घाल नाकात.
नाकात नको घालू.
<laughs> नाही, तिला माहिती. मस्त family.
Happy birthday to you. Happy.
You happy birthday to.
नमस्कार सगळ्यांना. आता संध्याकाळ झाली आहे आणि बड्डे विशेष आज काहीतरी बनवायचं आहे, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू आपण काय बनवणार आहे काय नाही बनवणार आहे. तर बनवूया काहीतरी थोडंसं छोटं मोठं सेलिब्रेशन करूया. आणि कालच सगळ्या भाज्या वगैरे आणलेल्या आहे, त्यामुळे भाज्या तर सगळ्या आहे अवेलेबल. तर म्हटलं काहीतरी स्नॅक्स वगैरे आणायचं होतं, पण म्हटलं संध्याकाळी आठ नऊ वाजतात आणि स्नॅक्स संध्याकाळी नको वाटतं, डायरेक्ट जेवण वगैरेच करू. तर काल सगळ्या भाज्या वगैरे आणल्या, फ्लावर वगैरे, तर म्हटलं चला फ्लावर आहे, सिमलावरचे ते मिरची वगैरे सगळं आणलं आहे. तर प्रांजलच्या पप्पांचा फोन आला होता, ते बोलले पावभाजी बनव, तर मग मी आता बनवणार आहे पावभाजी आणि सगळी तयारी वगैरे चालू आहे इकडं. तर तुम्हाला पण दाखवते मी कसं कसं करणार आहे, काय काय करणार आहे. आणि पुढं ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सेलिब्रेशन पण बघायला भेटणार आहे, कसं सेलिब्रेशन वगैरे करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. तर चला जाऊया आता आपण रेसिपीकडे. बघा, एक फ्लावर आणला होता अर्धा किलोचा, त्याच्यातून एवढं घेतलं आहे, थोडंसं एका भाजीचं ठेवलं आहे मी, कारण की थोडं थोडंच भाज्या लागतात, जास्त पण नाही लागत. आणि चार सिमला मिरची घेतले, दोन टोमॅटो घेतले आणि सहा पाच सहा कांदे कट करून घेतले. आणि इकडं मोठ्या आकाराचे चार बटाटे पण म्हणजे उकडून घेतले. आणि कुकरमध्ये जे आहे ते कुकरमध्ये बीट लावलेलं आहे मी, दोन तीन बीट पण होते, तर बीट पण टाक टाकणार आहे. जेवढ्या जेवढ्या भाज्या टाकल्या तेवढं चांगलं असतं. आणि माझ्याकडं होतं बीट अवेलेबल, त्यामुळे मग मी बीट पण टाकणार आहे. आणि बघा इथं आहे ना कॉर्न बनवलं होतं, प्रांजलला आवडतं, तर मीठ आणि हळद टाकून बनवलं होतं, तर तिने खाल्लं आहे आत्ताच, तर तिचं पण झालं आहे. आणि चला म्हटलं आता थोडंसं तुमच्यासोबत शेअर करू. आणि आता आहे ना कांदे बारीक कट करून घेणार आहे, टोमॅटोची प्युरी करायची आहे आणि सिमला मिरची आणि फ्लावर आता हे जे आहे ना, काय म्हणतात, बीट बीट आहे ना दोन तीन शिट्ट्या करून घेते आणि मग फ्लावर आणि सिमला मिरची टाकते, कारण की बीट आहे ना म्हणजे असं एकदम कडक असतं, लवकर शिजत नाही आणि फ्लावर आणि सिमला मिरची शिजायला वेळ लागत नाही, म्हणून ते एकदा बीटच्या तीन शिट्ट्या करून घेणार आणि नंतर मग फ्लावर आणि सिमला मिरची टाकणार. वाटाणे तर फ्रोजनचे आहे, त्यामुळे मग वाटाणे तर काही शिजवावं लागत नाही, ते डायरेक्ट मसाल्यामध्येच टाकते. तर बघा आता बाकीचं जे आहे ते आता हे कट करून पेस्ट करून घेते याची आणि हे कुकरला आता टाकून देते शिजायला. हा सगळेजण विश करत होते आणि नेमकंच माझ्या फ्रेंडचा फोन पण आला आणि ती राजस्थानला राहते, तर मग तिचा फोन आला तर मग मी काय रेसिपी काढली नाही. म्हटलं आजी पण आपल्या यूट्यूब चॅनलला पावभाजीची रेसिपी आहे, तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तिथं जाऊन पण बघा. तर आता पावभाजी रेडी झालेली आहे, तर आपण पुढची तयारी करून घेऊ. छान अशी तयार झाली आहे. आता फक्त ड्रेस घालायचा आहे, कारण की आज दिवसभर साडी होती, मंदिरात गेल्यापासून साडीच घातलेली होती आणि साडीवरच स्वयंपाक वगैरे पण केला. पण म्हटलं आता संध्याकाळच्या वेळेस थोडंसं ड्रेस वगैरे घालू. तर आता मी बड्डेला ड्रेस घालणार आहे. कोणता ड्रेस आहे तो तुम्हाला मी बड्डेचा केक कट करतानाच दाखवणार आहे.
छान प्रांजल, मम्मी कुठे आहे हॅपी बर्थडे करायला? ओ हॅलो, Wow,
Happy birthday.
अरे बापरे,
thank you. तू हे छान दिसेल का तुला?
मस्त आहे. तुम्ही कसे आहे? तुम्ही कसे आहे?
त्याच्यात बोलणं थोडंच येणार आहे त्याच्यामध्ये. बघ, हे तू बोलायचं तू बोलणं पण ठेवणार आहेस का?
हो हा हो, छान आहे.
आता हे पण येईल.
Thank you.
बघ ना तुला तुला आवडेल.
भाऊंना का नाही आणलं?
तू आता घाल ना, हे मोतीचं घाल ना.
भाऊंना का नाही आणलं?
मम्मी ना पावभाजी बनवणार आहे.
हा बनवणार आहे अजून. बरं झालं मग मी आले बनवण्यासाठी. कळत नाही त्यातलं सगळं.
नाही हो, मला काय कळतं त्यात एवढं.
मी नाही करत शॉपिंग वगैरे, तुला तर माहिती आहे ना.
छान आहे, Thank you. बघा आता प्रांजलचे पप्पा पण आलेले आणि त्यांनी चॉकलेटचा केक आणलाय. तर चला आपण तयारी करू. प्लेट्स पण आणल्यात ह्या आणि आपली पावभाजी पण गरम करायला ठेवते. तोपर्यंत केक कट करूस तर गरम होईल, थोडीशी थंड झालेली आहे, बराच वेळ झाला करून आता. तर चला बड्डेची तयारी करू.
मंगलाष्टक चालू कर.
हो. पती पत्नी तरी म्हणतात.
चालू केलं का?
हा.
टी व्ही चालू केलं का?
फोटो पण काढा गुंजन.
बारिश
हम्म.
बारिश आ रही है क्या?
हाँ, टिपिट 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 लगा हुआ है.
ये हाँ.
सुबह चालू आहे.
हो, दिवसभर इथं. हा प्रांजल पण वा.
हम्म.
बस झालं. लय झालं.
चल, बसा ना.
बैठ.
बसू कशाला?
बसा ना काय?
अरे, उसको लगेगा दोनों का बर्थडे है क्या क्या एनिवर्सरी है, ऐसा लगेगा वो.
नाही, कळतं. तुम्हाला नाही ओवाळणार आम्ही.
बर्थडे नाही वाटणार तो. अयो, ये क्या है? स्टॉक क्या है भाई?
पहले ये करो फिर.
बाबा, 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 बाबा.
दादांचा स्टॉक.
खुश रहो, आबाद रहो.
कपडे आपले लेके घेऊ.
काय?
बंडल.
अच्छा.
व्हिडिओ वाटायला.
खुश रहो. अरे, मेरे तरफ से गिफ्ट ए गिफ्ट.
अरे, स्माइल, स्माइल.
गुंजन, gift.
Smiling.
एक मिनट हाँ.
हा.
अरे बापरे, आणि ते काय?
साडी.
साड़ी.
कशाला?
साडी.
रिया लाई थी ना, कब से लाके रखी है, हमारे बर्थडे में देगी इसको.
झालं?
हा, आता माझे फोटो कोण काढणार?
है ना.
चालू आहे ना व्हिडिओ? व्हिडिओ चालू कर, व्हिडिओ चालू करून ठेव ना.
चालूच आहे व्हिडिओ.
हा, मग काय फोटो काढायची काय करायची?
आंटीला पाहिजे ना.
व्हिडिओ चालू ठेवलं ना.
सदा सुहागन रहो.
आपला व्हिडिओ चालू आहे का?
नाही, आपला फोटोच आहे फक्त.
फक्त फोटो.
अन्नपूर्णा सदैव तुझ्यावरती खुश राहो.
पंच करतो ना.
धनधान्य सदैव तुझं भरभरून
बापरे. टटक टटक दबा रही. आए देख के आंटी को बोलो इधर फेस करने को.
लॉंग लाईफ गिव you. काय म्हणू त्याला?
ध्यानात राहू द्या.
दीर्घ आयुष्य देव ना?
खुश रहो, हेल्दी रहो.
इकडे बघा.
मैं मराठी में जो सेंटेंस बोलना है ना, वो मेन मेन वर्ड्स.
अ स्माइलिंग पोज.
नको करू मला असं हे करू.
Gift, gift.
Gift ठेवून दिला आम्ही इकडे तिकडे.
जाऊ द्या. स्माइल करा फक्त.
बसा.
Smile please.
Okay.
हम्म. आता तुला करायचं कर.
हा.
काय करू मी? तू स्टॉप आणि स्टार्ट करतोय का?
नाही.
मग?
के पास.
फोटो काढा होते तो.
हा.
कॅमेरा चालू आहे. कॅमेऱ्याचं बटन दाबा, नाही तर व्हिडिओ स्टॉप.
अरे, इधर देख कैसा वो आदमी का.
करते ना बिचारी. तू पण कर
कुंकू लाव पहिले, कुंकू.
कुंकू, कुंकू, हा.
घाल नाकात.
नाकात नको.
नाही, तिला माहिती आहे.
तिकडून घालणार ती.
नाही, तिला
तांदूळ टाकायचं डोक्यावर.
हा, good.
हा, टाक फोटो, फोटो काढून घालून.
बघ, तू शिकून घे तिच्याकडून.
गुंजन, तू मागे. गुंजन, तू मागे.
गुड गुड.
मागे, डायरेक्ट पूर्ण मागे. ऐ,
गुंजन, गुंजन, गो बॅक.
पूर्ण मागे.
हळूहळू अक्का, तू अक्का हळू.
मला बॅग का म्हणते?
मग आता तुम्हाला अक्का म्हणते तर मी काय करू?
सब अक्का बोलो.
मला साखर तुला पण देते मी, हा. आता चॉकलेट खा.
कोण येतं?
माझ्यासोबत चॉकलेट खा ना.
हा.
अरे बापरे, आता दादा येणार बघ. दादाला बसू आपण हा.
ए यार, तुमचे फोटो राहिले ना काढायचे.
कोणाचे?
तिचे न तोय ताट घेता फोटोच नाही काढला, फक्त व्हिडिओ चालू होता. मी म्हणलं थांब तीन, थांब तीन.
व्हिडिओ फोटो काढला.
नाही लागत तर.
नाईट मोड कोणा टाकेल?
हा.
नॉर्मल चालू द्या ना.
निकालो.
सगळ्यांचं ओवाळून झालं आहे. आता मग फोटोशूट चालू झालं आहे. म्हटलं चला सगळ्यांसोबत मस्तपैकी फोटो काढूया. आणि स्टँड वगैरे लावलं होतं, मोबाईलला अटॅच करून दिला होता, त्यामुळे व्हिडिओ चालू होता आणि एका साईडला फोटो पण चालू होते. तर सगळ्यांसोबत मस्त फोटोशूट करूया चला. प्रांजल पण बसली आहे माझ्याजवळ, आंटी पण आलेली आहे आणि गुंजन, गुंजनची मम्मी, प्रांजल, प्रांजलचे पप्पा, दादा, आम्ही एवढे सगळे होतो. जास्त काही मोठं नाही, आपल्या घरातले घरात करायचं म्हटलं चला. आणि बाहेर करायला काय नाही, पाऊस पण चालू होता, मग बाहेर पण जाता आलं नाही. आणि प्रांजल नुकतीच आजारातून म्हणजे आजारी होती, सर्दी खोकला झालेला होता. परत बाहेर जाणार, परत सर्दी वगैरे झाले तर मग त्यापेक्षा म्हटलं चला बाहेर जाणार आहे आम्ही कुठंतरी फिरायला, तेव्हा लवकरच कळेल तुम्हा तुम्हाला आम्ही कुठे जाणार आहे. आणि त्यामुळे मग बाहेर काही गेलो नाही, म्हटलं बाहेर फिरायला जाणारच आहे. आणि मग म्हटलं आता घरातले घरातच आपण सेलिब्रेशन वगैरे करूया. तर चला आता सगळ्यांसोबत चालू आहे फो सेलिब्रेशन. तर आंटीनी पण मस्तपैकी गिफ्ट आणलं होतं, ताईंनी पण गिफ्ट दिलं आहे आणि प्रांजलच्या पप्पांनी पण केक आणला आहे. आणि मस्तपैकी फोटोशूट चालू आहे सगळ्यांची, मस्त मज्जा मस्ती, सगळेजण आले, चांगलं वाटलं. आणि सगळ्यांना म्हणजे सगळे असले आणि मग केला सेलिब्रेशन वगैरे तर चांगलं वाटतं, नाही तर एकटं एकटं करायला पण चांगलं वाटत नाही. बाहेर गेलं तर मग चांगलं वाटतं, पण घरातले घरात एकटं एकटं करायला मग चांगलं नाही वाटत. तर मग आंटी पण आल्या, तर ताई पण आल्या आणि रिया पण नाही आली. रिया आली असती पण तिचं लॉग इन होतं आणि तिचं शिफ्ट संपणार होतं साडे अकराला. आणि मग तिने स्वतः एक केक ऑर्डर केला आणि साडे अकरानंतर आम्ही तो पण केक कट केला. मग बारा वाजले तोपर्यंत आम्हाला केक कट करता करता. तर आता चला सेलिब्रेशन झालेलं आहे आता मस्तपैकी. सेलिब्रेशन नाही झालं, फोटोशूट झालं आहे, आता केक कट करूया.
Back back back.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear aunty.
Kavita.
Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you. Aunty.
तू घाल घाल, तू खाऊ घाल.
अंकल को दो, अंकल.
अरे बापरे, एवढं?
मग मी खाते.
गोष्ट नको टाकू त्यात.
ए मला
चमचा नको घेऊ तू.
आपण लगेच लहान मुलांसारखं मला.
थोडा.
तर चला, आता आम्ही सगळेजण मस्तपैकी पावभाजी एन्जॉय करतो. या सगळेजण जेवण करायला. त्यानंतर मग रात्री साडे अकरा वाजता वरती गेलो. रियाने पण केक आणलेला होता, मग तो पण केक कट केला.
You happy birthday to you. अरे नको, शेजार पाजारचे येतील लगेच इकडे. अरे दमन आहे, दमन आहे.
तुम्ही सगळ्यांनी वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. गुड नाईट सगळ्यांना.